SANGLI जिल्ह्यात स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या रेट्यामुळे 3 साखर कारखान्यांनी 3500 रुपये दर जाहीर केला. अन्य साखर कारखानदारांनी तात्काळ दर जाहीर करावा, अन्यथा संघर्ष अटळ. स्वाभिमानी शेतकरी संघटना. SANGLI जिल्ह्यात स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या रेट्यामुळे 3 साखर कारखान्यांनी 3500 रुपये दर जाहीर केला आहे. अन्य साखर कारखान्यांनी तात्काळ दर जाहीर करावा, अन्यथा संघर्ष अटळ असल्याचा इशारा स्वाभिमानीचे जिल्हा कार्याध्यक्ष संदीप राजोबा यांनी दिला आहे. जिल्ह्यातील साखर कारखान्यांनी ऊस दर जाहीर करण्यासाठी 12 नोव्हेंबरची मुदत घेतली. त्याची मुदत बुधवारी संपली. या पार्श्वभूमीवर संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी बैठक घेण्यात आली. जिल्हा कार्याध्यक्ष राजोबा यांनी म्हटले की 7 नोव्हेंबर रोजी जिल्हाधिकारी कार्यालयात बैठक झाली आणि यावेळी 12 नोव्हेंबर रोजी दर जाहीर करू असं कारखानदारांनी जाहीर केले. त्यानुसार क्रांती कारखान्याने 3500 रुपये दर जाहीर केला. आमच्या मागणीनुसार त्यांनी FRPपेक्षा 133 रुपये जास्त दर जाहीर केल्याने अभिमानास्पद आहे. सोनहिरा कारखान्याने FRPपेक्षा 33 रुपये जास्त दर म्हणजे 3500 रुपये जाहीर केला आहे. त्यांनी आणखीन 67 रुपये जाहीर करावेत. दालमिया साखर कारखान्याने त्याच्या FRP एवढाच 3537 रुपये दर जाहीर केला आहे. त्यांनी आणखी 100 रुपये जाहीर करावेत अशी मागणी आहे. तसेच उर्वरित सर्वच कारखानदारांनी दर जाहीर करावेत, अन्यथा संघर्ष अटळ आहे. ऊस दराची लढाई आम्ही आणखीन तीव्र करू. शेतकऱ्यांना योग्य भाव मिळालाच पाहिजे यासाठी आमचा संघर्ष सुरू आहे, तो आणखीन तेवत ठेवू. यावेळी पोपट मोरे, रावसाहेब पाटील, बाळासाहेब जाधव, प्रताप पाटील, सुधाकर पाटील, बाळासाहेब लिंबेकाई, रावसाहेब पाटील हे उपस्थित होते.
स्वाभिमानी शेतकरी संघटनेचं गेल्या 2 महिन्यापासून ऊस दराचं आंदोलन सुरू आहे आणि 3751 रुपये हा भाव स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते आदरणीय राजू शेट्टी साहेब यांनी जयसिंगपूरच्या ऊस परिषदेमध्ये मागितलेला होता. त्यानुसार कोल्हापूर जिल्ह्यामध्ये या संघटनेच्या आंदोलनाला प्रचंड मोठं यश मिळालेलं आहे आणि त्यानुसार 7 नोव्हेंबर रोजी SANGLI जिल्ह्यामध्ये साखर कारखानदारांची बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये या विषयावरती दराच्या बाबतीत सांगोपांग चर्चा झाली. मात्र एक आम्हाला काही मुदत द्यावी अशा पद्धतीची भूमिका कारखानदारांनी मांडली होती आणि 12 नोव्हेंबर म्हणजे 5 दिवसाची मुदत त्यांनी मागितली होती. आज ती 12 नोव्हेंबरची मुदत संपते आणि आतापर्यंत सोनेरा कारखान्यानं 3500 रुपये दर जाहीर केलेला आहे, दालमिया शुगरनं 3537 रुपये दर जाहीर केलेला आहे. ह्या संघटनेच्या रेट्यामुळेच हे घडलेलं आहे, कारण कारखानदार एक शब्द सुद्धा बोलायला तयार नव्हते. मात्र आज 2 कारखानदारांनी 3500 आणि 3537 रुपये दर जाहीर केलेला आहे. मात्र आमच्या मागणीनुसार सोनेरानं पण आणखी 63 रुपये जाहीर करावेत, दालमियानं आणखी 100 रुपये जाहीर करावेत आणि उर्वरित कारखान्यानं निश्चितपणानं आज 12 वाजेपर्यंत दर जाहीर करावा, अन्यथा दर जाहीर केला नाही तर स्वाभिमानी शेतकरी संघटना त्यांच्या स्टाईलनं गाड्या अडवून असेल, गाड्या पेटवून असेल, कारखाने बंद पडणं असेल, ही सगळी भूमिका स्वाभिमानी शेतकरी संघटना पार पाडेल. त्यामुळे साखर सम्राटांना आमचा आव्हान आहे, इशारा आहे की तात्काळ दर जाहीर करा, संघटनेच्या मागणीनुसार दर जाहीर करा, अन्यथा आंदोलन अटळ आहे, संघर्ष अटळ आहे, रस्त्यावर उतरावं लागेल आम्हाला आणि ते रस्त्यावरचा संघर्ष स्वाभिमानीला नवा नाही.
Bureau report, SBN Marathi, Sangli.